व्हिडिओमधलं दृश्य तुम्ही बघितलं असाल. हे दृश्य आहे इरोड तामिळनाडू, तामिळनाडूमधलं दृश्य आहे. ट्रेन धावत असताना महिला चढण्याचा प्रयत्न करते आणि तिचा तोल जातोय. बघू शकता तुम्ही, तोल जातोय. ट्रेन चालू होती आणि ती आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करते. तिचं नसीब चांगलं की तेवढ्यात आर पी एफ बघतोय आणि आर पी एफ जवान तिचा जीव वाचवतोय. कसं वाचवलं तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये स्पष्ट बघितलेलं आहे. सर्वांना हात जोडून विनंती, जोपर्यंत ट्रेन उभी आहे तोपर्यंत ट्रेनमध्ये बसण्याचा प्रयत्न करा, तोपर्यंत ट्रेनमध्ये बसा. एकदा ट्रेन चालू झाली की चढण्याचा प्रयत्न करू नका. पुन्हा एकदा तुम्हाला हात जोडून विनंती, कारण की ट्रेनने ज्यावेळेस स्पीड पकडला की तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्ही पडल्याशिवाय राहणार नाही. स्टंटबाजी करू नका, घाई करू नका. जोपर्यंत ट्रेन उभी आहे तोपर्यंत ट्रेनमध्ये बसा. ट्रेन एकदा चालू झाली की चढण्याचा प्रयत्न करू नका. व्हिडिओमध्ये तुम्ही स्पष्ट बघितलेले आहे किती धडपडत होती ती महिला, किती धडपडत होती. तिचं नशीब चांगलं की शेजारी आर पी एफ जवानांना ते बघितलं आणि तिचा जीव वाचवला. त्यामुळं ट्रेनमध्ये असं चढताना विचार करून चढा. ट्रेन उभी असेल तरच ट्रेनमध्ये चढा, स्टंटबाजी करू नका. या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगून गेला. या व्हिडिओ व्हिडिओ आपण स्पष्ट बघितलेला आहे की का कशी परेशानी झाली त्या महिलेची. जर आर पी एफ जवान नसता ते शंभर टक्के त्या महिलेचा प्राण गेला असता, ती ट्रॅकवर पडली असती. त्यामुळं ट्रेन जोपर्यंत उभी आहे तोपर्यंत ट्रेनमध्ये बसा. एकदा ट्रेन चालू झाल्यानंतर चढण्याचा प्रयत्न करू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.